नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की ईश्वरी अर्णवला म्हणते, तुम्ही काहीही केलं ना तरी तुमच्याबद्दल माझ्या मनात कधीही रिस्पेक्ट तयार होणार नाही. अर्णव म्हणतो, तुला काय वाटलं हे सगळं मी तुझं मन जिंकण्यासाठी करतोय का? तर तसं काही नाही आहे. मी फक्त तुला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की तू आता माझी बायको आहे, त्यामुळे तुला कसलंही टेन्शन घ्यायची गरज नाही. हे घर तुझंही तितकंच आहे, त्यामुळे तू या घराला आपलं म्हण. ईश्वरी म्हणते, मी काय आपलं म्हणायचं आणि काय नाही हे तुम्ही ठरवायचं नाही. त्यामुळे हे सगळं करून तुम्ही जितकी कोशिश कराल ना मला जिंकण्याची आणि मला जवळ करण्याची, तितकं तुम्ही स्वतःला माझ्यापासून लांब ठेवाल. अर्णव म्हणतो, मिस ईश्वरी, तुम्ही मला स्वतःपासून लांब ठेवू शकत नाही. तुझ्या लाईफमध्ये जे काही झालं ना ते माझ्यामुळे झाले आणि तुझी सेफ्टी ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ईश्वरी म्हणते, हो का? खरंच वाटेल कोणाला तरी. जगासमोर तुम्ही मला स्वतःची बायको म्हणून जरी उभं केलं ना आणि सगळ्यांना ओरडून ओरडून सांगितलं ना ही माझी बायको, ही माझी बायको आहे, तरीही मी मनाने कधीच तुमची बायको होऊ शकत नाही आणि होणार नाही. ईश्वरी तिथून निघून जाते. अर्णव मनात म्हणतो, मला माहिती आहे वेळ लागेल, पण तू माझी होशीलच. तर इकडे आजी आपल्या रूममध्ये बसलेल्या असतात. अर्णव जे काही बोलला ते त्यांना आठवत असतं. वल्लरी तिथे येते. आजी हर्ट झाल्या अर्णवच्या बोलण्याने ते वल्लरीला कळलेलं असतं. वल्लरी आगीत तेल ओतायला आलेली असते. वल्लरी म्हणते, आई बघितलं ना तुम्ही कसा बोलला अर्णव? आजी म्हणतात, एका दिवसात माणूस बदलतं असं ऐकलं होतं, पण आज प्रत्यक्षात पाहिलंय. वल्लरी म्हणते, आई आठवतंय ना, अहो तुमचं मन राखण्यासाठी हाच अर्णव लावण्याशी एक वेळेस लग्न करायला तयार झाला होता आणि आता आता बघा ना कसं बोलतोय. आज तर त्याने चक्क सगळ्यांसमोर तुमचा एवढा मोठा अपमान केला. अहो सगळ्यांसमोर तुमच्यासोबत वाद घातला आणि ते का काल आलेल्या मुलीसाठी. आई ही तर फक्त सुरुवात आहे हो. मला तरी वाटतंय ना आता घरातले सगळे निर्णय या मुलीच्या हातात जाणार. या मुलीने काय जादू केली काय माहिती अर्णववरती. पण आई घरामध्ये जे काही आता चालू आहे ना ते बरोबर नाही आहे. आता बघाच तुम्ही, ती ईश्वरी या घराला तिच्या तालावरती नाचवायला लावणार. आजी म्हणतात, वल्लरी अगं चिंटूची आणि या घराची काळजी वाटायला लागली आहे मला. वल्लरी म्हणते, आई आता फक्त काळजी करून काही होणार नाही आहे. आपल्याला या सगळ्यावरती काहीतरी ठोस उपाय करायला हवा. आई मी काय म्हणते, त्या ईश्वरीला जर घराबाहेर काढायचं असेल ना तर तुम्ही माझ्या पाठीशी राहा, मग बघा मी काय काय करते ते. आई खरं खरं सांगा, तुम्हाला संकट वाटतंय ना आता? म्हणजे ईश्वरी अर्णव या दोघांचं लग्न झालं त्यामुळे घरावरती संकट येईल असं वाटतंय ना तुम्हाला? आणि जर तसं असेल ना तर आई आपल्याला काहीतरी करावंच लागेल. पण तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही सगळं माझ्यावरती सोपवा. मी आहे ना, मी बघते काय करायचं ते. आई मी काय बोलते ते कळतंय ना? आजी वल्लरीच्या बोलण्याचा विचार करतात. तर रात्री ईश्वरी अर्णव रूममध्ये असतात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, तुम्ही आज जे काही डिनरसाठी बनवलं होतं ना ते छान झालं होतं. आज तू या घराची सून म्हणून रिस्पॉन्सिबिलिटी घेतलीस त्याबद्दल thank you.
मी हॅपी आहे. ईश्वरी म्हणते, पण मी हॅपी नाही आहे, तुम्ही चुकला आहात आणि त्यासाठी मी संपूर्ण घराला जबाबदार नाही ठरवणार. त्या सगळ्यांसाठी मी त्यांची सून बनूनच वागेन. मला माहिती आहे मामी आणि आजी या दोघींचाही राग हळूहळू शांत होईल आणि मी त्यांना प्रेमाने जिंकण्याचा प्रयत्न करेन. पण हो, एक लक्षात ठेवा, आपल्यात कुठल्याही प्रकारचं नातं तयार होणार नाही, कधीच नाही. ईश्वरी जमिनीवरती अंथरूण घालत असते. अर्णव म्हणतो, ईश्वरी हे काय करतेस तू? तू खाली झोपणार आहेस? ईश्वरी म्हणते, हो मी खाली झोपणार आहे. तुम्हाला तर खाली झोपायची सवय नसेल ना? मला आहे ही सवय. अर्णव म्हणतो, ईश्वरी तू बेडवर झोप, मी खाली झोपतो. ईश्वरी म्हणते, उगाच हे चांगले वागण्याचं नाटक का करता तुम्ही? इथे तुमची नाटकं बघायला कोणीही नाही आहे आणि तुमचे उपकार नको आहेत मला, मी झोपेन खाली. ईश्वरी पुन्हा अंथरूण घालते. अर्णव तिच्या हातातून अंथरूण हिसकावून घेतो. अर्णव म्हणतो, ईश्वरी मी सांगितलंय ना, तू वर झोपणार आहेस आणि हे फायनल आहे. ईश्वरी अंथरूण ओढून घेते आणि म्हणते, ही दादागिरी माझ्याकडे चालणार नाही, मी आधीच सांगून ठेवते. अर्णव म्हणतो, तुला ऐकावं लागेल. ईश्वरी म्हणते, ऐकणार नाही. ते दोघं अंथरूण ओढत असतात आणि दोघं बराच वेळ भांडतात. अर्णव म्हणतो, तू इम्पॉसिबल आहेस. ईश्वरी म्हणते, आहेच मी, मी ऐकणारच नाही आहे. अर्णव म्हणतो, कर तुला काय करायचंय. ईश्वरी म्हणते, करणारच आहे. ईश्वरी खाली जमिनीवरती अंथरूण घालते आणि ती जमिनीवरती झोपते. अर्णवला असं बघवलं जात नाही, तो रूमच्या बाहेर निघून जातो. अर्णव इथे हॉलमध्ये येतो. आजी जाग्या असतात, त्याही हॉलमध्ये असतात. अर्णव म्हणतो, आजी तू अजून झोपली नाहीस का? आजी म्हणतात, मन शांत नसल्यावरती अजून काय करणार रे? अर्णव म्हणतो, आजी मला थोडंसं बोलायचं होतं. आजी म्हणतात, नाही मला आता कोणाशीच कोणत्याही विषयावरती बोलायचं नाही आहे. अर्णव म्हणतो, आजी अर्णव म्हणून नाही पण चिंटू म्हणून तरी माझं बोलणं ऐकून घेशील का? आजी खरंच तुला असं वाटतं का की तुला त्रास व्हावा, तुला वाईट वाटावं म्हणून मी मुद्दाम काहीतरी करेन? आजी तुझी इच्छा होती म्हणून मी लावण्याशी सुद्धा लग्न करायला तयार झालो होतो, फक्त तुझ्या आनंदासाठी मी तयार झालो होतो. पण आजी नंतरची सिच्युएशन तुला माहिती आहे, सिच्युएशन अशी तयार झाली होती की ईश्वरीला वाचवण्यासाठी मला तिच्याशी लग्न हे करावंच लागलं. आजी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, मला नाही वाटत मी काही चुकीचं केलंय. आजी माझा निर्णय चुकला असेल पण माझा हेतू काही चुकीचा नव्हता. आजी म्हणतात, तुझी सगळी कारणं योग्य असतील रे, पण ईश्वरी तुझ्यासाठी अजिबात योग्य नाही आहे. अर्णव विचारतो, मग काय करू आजी आता? तिला घरातून बाहेर काढून देऊ का? सोडून देऊ का तिला? आजी तुझे आणि आईचे संस्कार तसे नाही आहेत माझ्यावर झालेले. आणि मला एक गोष्ट सांग, आमच्या दोघांचं लग्न झालंय आता, तिला असं घराबाहेर काढलं तर तिला वाईट वाटणार नाही का? अर्णव राजे शिर्केने टाकलेली मुलगी असं तिला कोणी म्हटलं तर तुला ते आवडेल का? आजी गप्प असतात. अर्णव म्हणतो, आजी तुझ्याकडे उत्तर नाही आहे का तुला उत्तर द्यायचंच नाही आहे मला नाही माहिती. पण आजी मला तुला एक गोष्ट सांगावीशी वाटते, तुला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण हो एक गोष्ट आहे, तुझा आशीर्वाद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
पण आजी, अजून एक गोष्ट, ईश्वरीच्या विरोधात मी एक शब्दसुद्धा ऐकून घेणार नाही, कारण ती आता माझी बायको नाही आहे तर माझी जबाबदारी आहे. आजी रागावून तिथून निघून जातात. तर इकडे ईश्वरी झोपलेली असते. तिला आपल्या माहेरच्यांची सगळ्यांची आठवण येते आणि ती रडत असते. ईश्वरीला भास होतो, अर्णव समोर बसलाय असं तिला भास होतो आणि तिला अर्णवचा अजून राग येतो. ईश्वरी सोफ्याकडे बघते आणि म्हणते, दुष्ट आहात तुम्ही, खूप दुष्ट आहात. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव हे सगळं बाहेरून बघत असतो. ईश्वरी म्हणते, तुम्ही खूप दुष्ट आहात, फक्त तुमच्या इगोसाठी तुम्ही दुसऱ्यांच्या जिंदगीशी खेळता, समोरच्याला कठपुतलीसारखं नाचवता. माझं लग्न होणार म्हणून माझ्या घरातले किती सगळे खुश होते, पण तुमच्यामुळे त्यांना मजबुरीने माझं लग्न तुमच्यासोबत लावून द्यावं लागलं. आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट घटना घडल्या आहेत ना, त्या फक्त तुमच्यामुळे घडल्या आहेत. बाबांचा ॲक्सिडेंट, माझं लग्न, या सगळ्याला कारण फक्त तुम्ही आहात. का मागे लागलात माझ्या, का भेटलात मला तुम्ही? मी तुमचं काय देणं लागते म्हणून तुम्ही माझ्या जिंदगीत आलात? आता तुमच्यामुळे माझ्या आईबाबांना कायम माझी काळजी लागून राहणार. ईश्वरी खूप रडत असते आणि अर्णव हे सगळं बघतो. ईश्वरीच्या डोळ्यात पाणी बघून त्याच्या डोळ्यात सुद्धा पाणी येतं. अर्णव आतमध्ये येतो. ईश्वरी झोपायचं नाटक करते. अर्णव बेडवर येऊन बसतो आणि ईश्वरीकडे बघत राहतो. अर्णव, ईश्वरी जे काही झालं त्याचा विचार करून रडत असतात. अर्णवला बसल्या बसल्या झोप लागते. जेव्हा अर्णवला जाग येते तो समोर बघतो, ईश्वरीला सुद्धा झोप लागलेली असते, पण तिच्या अंगावरती पांघरून नसतं. अर्णव ईश्वरीच्या अंगावरती पांघरून टाकतो. अर्णव मनात म्हणतो, ईश्वरी तुला मला सगळं सांगायचंय, पण तू काय ऐकून घेतच नाहीयेस माझं. खरंच मला कळत नाहीये की मी आता काय करू. सगळं सत्य तुला कसं सांगू मला नाही कळत आहे. अर्णव पुन्हा तिथे बसून ईश्वरीकडे बघत राहतो. तर दुसऱ्या दिवशी अर्णव ईश्वरी आपल्या रूममध्ये झोपलेले असतात आणि अंजली खालून मोठमोठ्याने अर्णवला आवाज देते. अर्णवला जाग येते. अर्णव बाहेर जाणार असतो आणि तो ईश्वरीकडे बघतो. अर्णव मनात म्हणतो, जर ताईने मी सिंदूरला असं बघितलं तर नको, यांना उठवायला पाहिजे. अर्णव ईश्वरीला उठवतो. ईश्वरी काही उठत नाही. अर्णव ईश्वरीला उचलतो आणि तिला बेडवर ठेवतो. अर्णव तिला ठेवत असतो आणि तेवढ्यात ईश्वरीला जाग येते. ईश्वरी म्हणते, काय हो, काय करताय? अर्णव म्हणतो, ताई आली आहे, तिने तुम्हाला असं बघितलं असतं तर? ईश्वरी म्हणते, मग उठवायचं होतं ना मला. अंजली दारावर आलेली असते. ते दरवाजा नॉक करते. ईश्वरी अर्णव दोघंही खालचा अंथरूण पांघरून वरती उचलून ठेवतात आणि दरवाजा उघडतात. अंजली म्हणते, चिंटू, आजी दरवाजाच उघडत नाहीये, मी कधीपासून दरवाजा ठोकवते. अर्णव ईश्वरी यांना धक्का बसतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की अविनाश अर्णव जोरजोरात आजींच्या रूमचा दरवाजा ठोकवतात आणि दरवाजा उघड म्हणत असतात. आजी काही दरवाजा उघडत नाही. अंजली म्हणते, आजीला काही झालं नसेल ना? अविनाश म्हणतो, आता दरवाजा तोडण्याशिवाय काही पर्याय नाही आपल्याकडे. अर्णव अविनाश दरवाजा तोडतात आणि आतमध्ये येतात.
सगळे आतमध्ये येतात आणि आजींना बघतात. आजी गाढ झोपेत असतात. आजी तापेने फणफणलेल्या असतात आणि बेशुद्ध असतात. सगळ्यांनाच आजींची काळजी वाटते. वल्लरी म्हणते, या एका मुलीमुळे आपल्या घराला अजून किती आणि काय काय बघावं लागणार आहे. काय ग, अजून किती सहन करायचं तुझ्यामुळे? अर्णव वल्लरीकडे रागाने बघतो तर अविनाश वल्लरीला गप्पा बसायला सांगतो आणि सगळे आजींना उठवण्याचा प्रयत्न करतात. आजी थोड्या शुद्धीवर यायला लागतात.